लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहापुरात विविध विकास कामांचे भूमिपूजन शहापूर तालुक्यातील किन्नवली जिल्हा परिषद गटातील मळेगाव येथील नारायणगाव ते कुडशेत या रस्त्यासाठी केंद्रीय राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने तब्बल तीन कोटी वीस लाख रुपये मंजूर झाले असून नारायणगाव येथे केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन अंतर्गत आणि योजनेसाठी नव्वद लाख रुपये मंजूर झाले नारायणगाव शाळेसाठी सव्वीस सा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे तर येथील एका रस्त्यासाठी नव्वद लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे या विकास कामांचे भूमिपूजन एकोणावीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले शेणवे या गावामध्ये खासदार निधीतून दहा लाख रुपये समाज हॉलसाठी हो देण्यात आले आहेत याशिवाय ऐतिहासिक किल्ले माहुली या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाकडून चार कोटी नव्वद लाख रुपये इतका भरी विकास निधी मंजूर करून येथील पर्यटनाला चालना देण्याचे काम केंद्रीय मंत्र्यांनी केले आहे तत्कालीन पर्यटन विकास मंत्री मंगलप्रभात तोडा यांच्याकडे सतत पाठपुरावा करून हा निधी मंजूर केल्याचे यावेळी बोलताना केंद्रीय मंत्र्यांनी सांगितले शिवरायांच्या गर्भसंस्कारभूमीमध्ये माहुली गिल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावदेवी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आपल्या खासदार निधीमधून दहा लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा यावेळी त्यांनी बोलताना केली येथील समाजसेवक सुनील आगिवले यांच्या कन्या आवाळे ग्रामपंथी सदस्य जयश्री आगिवले यांनी माहुली ग्रामस्थांच्या वतीने या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा आग्रह केला होता या प्रसंगी तालुकाध्यक्ष भास्कर जाधव भाजप शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इर्णक नगरसेवक विवेक नार्वेकर हरेश पष्टे विनोद कदम योगेश महाजन माजी नगरसेवक वैदही नार्वेकर मिताली भोपतराव भाजपचे विलास गगे अशोक तारमळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तुकाराम भाकरे योगेश ठाकरे विभाग प्रमुख दीपक बोंबे आवाळे ग्रामपंचायत उपसरपंच प्रदीप आगिवळे बूथ प्रमुख सचिन घरत आदी मान्यवर उपस्थित होते विशेष म्हणजे या प्रसंगी शहापूर पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे व पोलीस निरीक्षक राजेंद्र तेंडुलकर यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले सोलापूर तालुक्यामध्ये नारायणगावपासून आम्ही कामाला सुरुवात केली त्याच्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये रस्त्याचं काम जे मंजूर झालेलं आहे त्याला तीन कोटी वीस लाखाचा निधी केंद्र सरकारकडून मंजूर झालेला आहे पाण्याच्या योजनेसाठी जलजीवन मिशनमधून नव्वद लाख रुपये त्यामुळे दुसरा एक रस्ता आहे त्याच्यासाठी नव्वद लाख रुपये शाळेसाठी सव्वीस लाख रुपये असं नारायणगावमध्ये हा निधी मंजूर झाला त्याचबरोबर शेनव्याला माझ्या खासदार फंडातून समाजगृहासाठी दहा लाखाचा निधी शेनव्याला दिलेलं आहे त्याचंही आज भूमिपूजन झालं आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन विभागाच्या माध्यमातून तत्कालीन पर्यटन मंत्री मंगलपुरात लोढा यांच्याकडे मी पाठपुरावा करून चार कोटी एकोणनव्वद लाख रुपयाचा निधी याच्यासाठी मंजूर करून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी खऱ्या अर्थाने माहुली किल्ल्यावर जिथे छत्रपती शिवाजी महाराजांवर गर्भसत्कार झाले त्या दिवशी या कामाचं भूमिपूजन माझ्या हस्ते होणं हे मी स्वतःला भाग्यवान समजतो निश्चितपणाने ह्या कामाच्या माध्यमातून शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची प्रेरणा समाजाला मिळेल तरुण पिढीला मिळेल अशा प्रकारचं या ठिकाणी देखावे जर उभे करता आले तर त्याच्यासारखं अजून चांगलं काही असू शकत नाही पर्यटकां पर्यटनाला चालना देतानाच स्थानिक भूमिपुत्रांना रोजगाराच्या संधी या ठिकाणी कशा निर्माण होतील आणि त्यांच्या पोटापणाचा व्यवसाय कसा होईल हा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी हे चार कोटी एकोणव्वद लाख रुपये मंजूर झालेले आहेत निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये माहुली किल्ल्याच्या परिसरातलं हे सगळं वातावरण आहे हे निश्चितपणाने बदलेल अशा प्रकारचा मला विश्वास आहे आणि आता पर्यटक जर दहा हजार येत असतील तर निश्चितपणाने त्याच्यामध्ये दुपटीने वाढवून वीस हजार पर्यटक या सीझनमध्ये या ठिकाणी येथील आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची प्रेरणा निश्चितपणाने घेतील